नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मकर संक्रांती आणि सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज संक्रांत आहे म्हणून माझ्या विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे तर शाळेमध्ये क्राफ्ट पेपरपासून छोटे छोटे पतंग तयार केलेले आहेत आणि ते वर्गामध्ये सजावट केलेली आहे. हे सगळं तुम्हाला आता हे बघायला मिळेल. पहिले आपल्या मुलांना भेटूया. इयत्ता चौथीचे विद्यार्थी आहेत हे. आता आपण यांच्याशी थोड्याशा गप्पासुद्धा मारूया आज आपण. हे बघा पाठी सगळे दिसतात, हे सगळे आहेत बॉईज, 14 बॉईज आहेत आणि या ठिकाणी आहेत 14 गर्ल्स. या बघा, ही आहेत इयत्ता चौथीचे माझे विद्यार्थी आणि या ठिकाणी आहेत ह्या विद्यार्थिनी. आता अभ्यास करतात सगळ्या त्या मॅथचा. आणि ह्यांनी काय बनवलं आहे शाळेमध्ये ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे बघा, या ठिकाणी डेकोरेशन केलेलं आहे त्याने, पतंगाचं डेकोरेशन केलेलं आहे, कारण आज संक्रांत आहे आणि संक्रांतीला सगळे लोक पतंग उडवतात. आता आपण तर शाळेत पतंग उडवू शकत नाही म्हणून आम्ही काय केलेलं आहे तर पतंगाचं डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, इथे छानपैकी डेकोरेशन तुम्हाला येथे सगळं बघायला मिळेल. ही सगळी पतंग आहेत ना, ही आमच्या या छोट्या छोट्या मुलांनी बनवलेली आहेत. ह्यांच्यासाठी एक लाईक झाला पाहिजे. खूप मुलं हुशार आहेत, खूप छानपैकी ते क्राफ्ट करतात. बघा, ह्या इकडे पतंग आपले कंदील वगैरे बनवले होते. त्यानंतर ह्या इकडे पेंटिंग केलेली आहे, हे सुद्धा मुलांनीच केलेली आहे. त्यानंतर इकडे पेंटिंग्स आहेत बघा, हे सुद्धा मुलांनीच केलेलं आहे. हे आपली छत्रपती शहाजीराजांचा फोटो आहे, हा दीपने बनवला होता. नंतर संत ज्ञानेश्वरांचा फोटो हा ऋषभने बनवला होता आणि शिवाजी महाराजांचा फोटो हा अगोदरचा फोटो होता ना, रुद्राज अठारीने बनवलेला आहे. आणि आज त्याने काय केलं तर हे बघा, ही छोटे छोटे पतंग तयार केले. मला पण माहीत नाही की मुलांनी हे कधी तयार केले. जेव्हा मी वर्गात आलो त्यावेळेला मला हे सगळं बघायला मिळालं. ह्या सगळ्यांकडून तुम्हाला सगळ्यांना आपल्या चॅनलतर्फे जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांना मी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. ही छोटीशी शॉर्ट व्हिडिओ आहे, कारण मला फक्त हे दाखवायचं होतं तुम्हाला की हे डेकोरेशन तयार केलेलं आहे मुलांनी पतंगांचं, ते कसं केलेलं आहे हे दाखवण्यासाठी आपण ही छोटीशी व्हिडिओ केलेली होती. भेटूया पुन्हा एकदा अशाच मोठ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. नमस्कार सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही मकर संक्रांती खूप आनंदाची, सुखाची, समृद्धीची जावो अशी मी माझ्या चॅनलतर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माझे इकडे ही विद्यार्थी आहेत, हे सुद्धा आपल्याला देतात मकर संक्रांती शुभेच्छा. सगळ्यांना द्या रे.